नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम द्रवडे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा, अन्यथा सबस्क्राईबसुद्धा करू नका. सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो, आज बऱ्याच अंधभक्तांच्या बुडाला आग लागणार आहे, कारण व्हिडिओच्या बॅनरवरूनच तुम्हाला कळणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, मी कुठल्या राजकीय हेतूसाठी किंवा राजकीय पुढाऱ्यांना किंवा राजकारणासाठी कुणाला पाठिंबा देत नाही, कुणासाठी मला व्हिडिओ करायची गरज नाही. पण सर्वसामान्याचा आवाज बनवून सर्वसामान्यांसाठी जर एक शेतकरी पुत्र जर उभा राहिला तर त्याच्यात बिघडतं कुठे? तर व्हिडिओची सुरुवात करण्याआधीच मी म्हणलेलो आहे, आज बऱ्याच जणांच्या अंधभक्तांच्या बुडाला आग लागणार आहे, कारण व्हिडिओ तसा आहे. कारण आता बघितलं असेल, 6-7 महिने झाले सरपंच संतोष देशमुख साहेब यांची जी कोर्टात केस चालू होती, त्यांचा जे वकील होते उज्ज्वल निकम साहेब यांची राज्यसभेवर नियुक्ती झाली आणि डायरेक्ट खासदार झाले. आणि त्यातून आता त्यांना मीडियाने प्रश्न विचारला आहे, तुम्हाला वेळ भेटेल का, वेळेत वेळ काढून ते केसकड बघतील का? मित्रांनो, म्हणजे आजही सिद्ध होते की सर्वसामान्यांना न्याय नाही भेटू शकत. उज्ज्वल निकम साहेबांकडे केस होती ती फक्त हे महाराष्ट्रातील प्रकरण गार होण्यासाठी होती. ठोस पुरावे पुढे यावायचे लागल्याच्या नंतर उज्ज्वल निकम साहेबांना डायरेक्ट राज्यसभेवर घेतलं. मला तर वाटत नाही उज्ज्वल निकम साहेबांनी कधी स्वप्नात विचार केला असेल की मी खासदार होईल. आपण त्यांना बोलणे इतके मोठे नाहीत, पण समाजासाठी आपण बोलणं गरजेचं आहे. त्यांना तरी वाटलं होतं का मला डायरेक्ट खासदार पद भेटेल, मी खासदार होईल, मला केस लढवावं लागणार नाही, मला वेळ सुद्धा भेटणार नाही केस पुरतासाठी. सर्वसामान्यांनी व्यथा मांडायच्या कुणासमोर, बोलायच्या कुणासमोर, न्याय भेटेल का नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न तयार होतोय सध्या महाराष्ट्रात उपस्थित केला जातोय.
विचार करा, हे जर नराधम मोकाटपणे फिरत राहिले, मी कुठल्या जातीपातीसाठी बोलत नाही, मी कुणासाठी बोलत नाही, पण मी एक सर्वसामान्यांचा आवाज बोलतोय. काय वाटतंय त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. कारण आता केस जाणार कुणाकड, त्या केसचा न्याय लागणार का नाही, सर्वसामान्य व्यक्तींना न्याय भेटणार आहे का नाही, का सर्वसामान्य जनतेचा मृत्यू एवढा स्वस्त होणार आहे का की जो माणूस समाजासाठी लढतोय त्याला मारल्याच्या नंतर सुद्धा, त्याच्या कुटुंबाला शब्द दिल्याच्या नंतर सुद्धा ते शब्द एवढे फिरवतील, जो तज्ञ अभ्यास आहे, ॲडव्होकेट वकील साहेब आहे, त्यांना डायरेक्ट खासदार करताय, हा राज्यसभेवर घेताय, दुसरा कोण खासदार टाकणार आहे? काही महिन्याने, आता 7-8 महिने तर झालेत, पण अजून काही महिन्याने हेच आरोपी निर्दोष मुक्तता सिद्ध होतील, मानापानाने समाजात डौलतील आणि मग गरिबांनी असंच मरायचं. कुठे चालली न्याय व्यवस्था, कुठे चाललंय सरकार? काय पटायला पाहिजे राव, जनाचे नाही मनाचे तरी वाटायला पाहिजे. हा गरिबांनी न्याय कोणाकडे मागायचा? न्यायदेवतेच्या तर डोळ्यावरती पट्टी बांधलेलीच आहे, पण ॲडव्होकेटांनी न्यायाधीशांनी सुद्धा पट्टी बांधली का? एक ध्यानात ठेवा, तुम्हाला जरी न्याय करता नाही ना आला या पृथ्वी तलावर, तुम्हाला जरी न्याय नाही करता आला या पृथ्वी तलावर, तरी स्वर्गात तुमचा न्याय होणारच, ध्यानात ठेवा. कारण जर गरिबांच्या कुटुंबाला तुम्ही न्याय नाही देऊ शकले तर तुम्ही कसलं सरकार, तुम्ही कसले वकील? अहो उज्ज्वल निकमांना कधी स्वप्नात वाटले नव्हतं ते खासदार होतील म्हणून. हे शांतता व्हायसाठी उज्ज्वल निकम साहेबांकडे केस दिली, त्यांनी अभ्यास केला, नंतर चेंज केले. आता कोण वकील देताय तुम्ही? मग डायरेक्ट सांगा ना, वकील कशाला देताय? निर्दोष मुक्तच करा, डायरेक्ट डायरेक्ट मुक्तता करून टाका. कशाला जनतेचा तरी खेळ लावलाय, कशाला त्या देशमुख कुटुंबांना फेरं मारायला लावलाय, कशाला त्या देशमुख कुटुंबांना नाक त्रास देताय, कशाला त्या मुलांना कशाला त्रास देताय, त्या भावांना कशाला त्रास देताय? डायरेक्ट निर्दोष मुक्तता करा आणि विषय संपून टाका. कारण शेवट शेवट तरी तुम्ही हेच करणार आहेत. आज तुम्ही वकील बदललाय म्हणजे तुम्ही न्यायाधीश सुद्धा बदलायला मागे पुढे बघणार नाही. काय वाटतं?
मित्रांनो, माझा व्हिडिओ मी परखडपणे बोलतोय, पण बोलणं ही काळाची गरज आहे. मला एकच वाटतंय, संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळायला पाहिजे. त्या सरपंचाच्या कुटुंबाला, त्यांच्या मुलाबाळांना न्याय मिळायला पाहिजे, यासाठी मी बोलतोय. याच्यात माझा कुठलाही हेतू नाही, माझा कुठलाही उद्देश नाही. आणि जे बाणगुळ कमेंट करतात ना त्यांना एकच सांगतोय, मी कुणाची सुपारी घेऊन बोलत नाही, पण मी एक शेतकऱ्याचा पुत्र आहे म्हणून आवाज उठवण्याचा प्रयत्न करतोय आणि मी शेवटपर्यंत आवाज उठवत राहील. ना पक्षासाठी ना नेत्यासाठी, फक्त शेतकऱ्यांसाठी. मला जे वाटतं ते बोलणार, ध्यानात ठेवा. कारण सर्वसामान्यांचा आवाज व्हायलाच पाहिजे. आपण आज बघितलं ना यांनी कसा खेळ लावलाय दरपकडीचा. कुणाला येड्यात काढताय तुम्ही? ध्यानात ठेवा, स्वर्गीय संतोष देशमुख साहेब यांच्या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण एकत्र राहायचंय बरं का सगळ्यांनी. कारण देशमुख कुटुंबाची जबाबदारी आता आपल्यावरती आहे. ती आपली बहीण आहे, ती आपली आई आहे, ती आपला भाऊ आहे. हे सगळ्यांनी भावना मनात ठेवा आणि सर्वांनी त्या कुटुंबाला साथ द्या, हीच तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.